सोलापुरात दिनांक अकरा ते सतरा एप्रिल या कालावधीत बालनाट्य अभिनय कार्यशाळेचं आयोजन करण्यात येणार आहे.
बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं सोलापुरातील मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं उन्हाळी सुट्टीत दिनांक अकरा ते सतरा एप्रिल या कालावधीत यलगुलवार प्रशाला विकासनगर इथं बालनाट्य अभिनय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती शाखेच्या अध्यक्षा सीमा यलगुलवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यशाळेसाठी सात वर्ष ते पंधरा वर्ष वयोगटातील मुले आणि मुली सहभागी होऊ शकतात. सकाळी साडेसात ते दुपारी एक वाजेपर्यंत ही कार्यशाळा असणार आहे. शिबिरात सहभागी प्रत्येक मुलांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
बालरंगभूमी परिषदेतर्फे आपण अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल मुलांसाठी श्लोक, मेडिटेशन, योगा, सूर्यनमस्कार, नृत्य, मग ते क्लासिकल, नॉन क्लासिकल नृत्य, त्याचप्रमाणे बालनाट्याचं अभिनव कार्यशाळा आपले प्रसिद्ध संजय हळदीकर सर कोल्हापूरचे प्रशिक्षक आहेत. त्यांनी आजपर्यंत दोन हजाराच्या वर प्रशिक्षण कार्यशाळा राबवल्या आहेत. तर अशा प्रशिक्षकांकडनं आपल्याला शिकण्याची सोलापूरच्या बालकलाकारांना संधी मिळते आहे. तर त्या संधीचा सर्व मुलांनी आणि पालकांनी मुलांना तो लाभ करून द्यावा असं मी आवाहन करते.
या पत्रकार परिषदेस अपर्णा जोशी, अर्चना अडसूळ, विद्या काळे, वैशाली शहापुरे, शांता येळवकर, सुभाष माने, सुमित फुलमामणी, किरण फडके आदींची उपस्थिती होती.